राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन यांच्यासाठी करण्यात आलेलं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की चोवीस तारखेला रोहितदादा पवारांची एन्क्वायरी ईडी तर्फे झाली होती जवळजवळ दहा ते बारा तास एन्क्वायरी चालल्यानंतर सुद्धा उद्या एक फेब्रुवारीला पुन्हा रोहितदादांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडनं काय कागदपत्र चौकशी काय असेल ते परंतु आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आव्हान करतो आहोत कार्यकर्त्यांना की उद्या सगळीकडे जिल्हा म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर घंटानाथ करावं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची खूप म म्हणणं आहे की आम्ही सगळे मुंबईला येतो परंतु आम्ही सांगितलं आहे की प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये तहसील कचेरी असो जिल्हाधिकारी कचेरी असो बाहेर घंटानाद करणं आणि हा सगळ्याचा निषेध करणं हे काम कार्यकर्त्यांनी निश्चितच जोमाने करावं मुंबईपर्यंत मुंबईच्या इथे जे आम्ही बसणार आहोत ते उपोषणाला बसणार आहोत कारण आमचं कार्यालय हे ईडीच्या जवळ आहे कारण अशा प्रकारे त्रास देण्याचा जो प्रकार सुरू झालेला आपल्याला माहिती आहे काल पण पेडणेकर ताईंची चौकशी झाली परवा वा, वा, शिवसेनेचे वायकरांची चौकशी झाली आणि हे सतत चक्र चालूच आहे आता मला वाटतं एखाद्या महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता सुद्धा लागेल आणि जेवढा म्हणून ईडीचा आय बीचा सी बी आयचा आणि काय काय यंत्रणा आहेत त्यांचा वापर करून जेवढ्या जेवढ्या लोकांना त्रास देता येईल तो त्रास देण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत आणि तोच प्रकार पुन्हा उद्या होणार आहे आणि म्हणून अशा प्रकारे त्रास देण्यापेक्षा कारण मला एक माहिती तुम्हाला द्यायची आहे की ई डब्ल्यू म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स ह्या लोकांनी चौकशी क्लोजर रिपोर्ट दिल्यानंतर त्याच एफ आय आरवरती ईडी पुन्हा चौकशी काय आहे आणखीन असा प्रश्न सर्व लोकांना पडलेला आहे सगळी चौकशी झाली एन्क्वायरी झालेली आहे क्लोजर रिपोर्ट कोर्टामध्ये गेलेला असताना पुन्हा ईडीची चौकशी म्हणजे फक्त फक्त रोहितदादांना त्रास देणं आणि ह्याच्यातनं जो संघर्ष यात्रा जी काढली होती बेरोजगार तरुणांचा जो प्रचंड पाठिंबा मिळाला होता त्याच्यामध्ये खास करून शेतकऱ्यांची मुलं मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती बरोबर बेरोजगार तरुणांची एक प्रच फोन असल्यामुळेच रोहित त्यांना त्रास दिला जातोय वारंवार चौकशांचा ससेमेरा लावण्यात येतोय तर त्यासाठी उद्या सगळ्यांनी मिळून याचा निषेध करावा असं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज आम्ही जाहीर करतो आहोत धन्यवाद आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत तर आमच्या काही प्रवक्त्यांना आमच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी नोटिस दिलेल्या आहेत की अशा प्रकारे म्हणजे पोलिसांनी एकदा सांगितलं पाहिजे की या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये लोकशाही आहे किंवा नाही जर लोकशाही असेल आणि हुकुमशाही डिक्लेअर केली नसेल मोदी साहेबांनी किंवा इकडे शिंदे सरकारने तर आम्हाला अधिकार आहे ना आम्ही आमच्या कार्यालयाबाहेर बसू शकतो आम्ही ईडीच्या बाहेर जाऊन बसू बाहे शकतो की अशा प्रकारे तुम्हाला सगळ्यांच्या चौकशा करण्याचा अधिकार जर दिलाय तर आत्तापर्यंत जेवढ्या चौकशा झालेल्या आहेत मग प्रताप सरनाईक असतील किंवा राहुल शिवाळे असतील किंवा भावना गवळी असतील यामिनी जाधव असतील की ह्या सगळ्यांच्या चौकशांचं काय झालं अनेक मोठी वीस बावीस जणांची लिस्ट आहे मग ह्या सगळ्यांनी घुटणे टेकले आणि तुमच्याकडे शरण शरणागती पत्करल्यानंतर त्यांच्या चौकशा पुढे बंद झालेल्या आहेत त्यांनी जर भ्रष्टाचार केला होता तर मग या सगळ्या भ्रष्टाचारी फौजेला मोदी सरकारने आपल्या याच्यामध्ये घेतलेलं आहे पंखामध्ये घेतलेलं आहे आणि यांच्या चौकशा बंद झालेल्या आहेत म्हणजे रोहित दादा तुमच्याकडे गुडघे टेकत नाही म्हणून तुम्ही त्यांची चौकशी करता हे जे प्रकार सुरू झालेले आहेत कालही आपण बघितलं असेल संजय राऊतांच्या भावाची चौकशी, चौकशी ते चव्हाण आहेत खिचडी चौकशी खिचडी आणि याच्यामध्ये घोटाळे तुम्ही करतायत तुम्हाला मोठे मोठे भ्रष्टाचार आणि मोठे मोठे हे सगळं दिसत नाही आणि अशा भ्रष्टाचारांना स्वतःच्या कवेत घेतल्यानंतर मोदी सरकार पुन्हा पुन्हा ह्या मिरा लावतोय पण आता फार तर फार एखाद महिना ही प्रशासकीय यंत्रणा मोदींसाठी काम करेल परंतु पुढे काय पुढे तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये दूध का दूध आणि पाणी तर पाणी होणार आहे